नगरपालिका सगळी येऊन टोपली पलटी करून जाते, वजन काटे वगैरे उचलून घेऊन गाडीत जातात. मग आम्ही खायचं काय? कमवणार नाही तर मग आम्ही खाणार काय?
आणि हे त्यातून अजून पाण्याच्या लाईनी ह्या अशा गटारातून आलेले आहेत. हे गटार असे ओपन आहेत. एखादी पाण्याची लाईन त्याच्यामध्ये फुटली, ती कोणाला कळली नाही की ते पाणी तसंच घरामध्ये जाणार, ते लोक पिणार पाणी.
दाखवतात की आम्ही करतोय म्हणून, आणि ते पण खास पैसे घेण्यासाठी आमच्याकडनं हे करतात.
30 साल हो गया, कम से कम 36 साल हो गया, मगर हमें इस बार पढ़े लिखे के हाथ में देना है और जो पहले के लोग हैं वो जैसा विकास चाहिए नहीं हुआ है.
मॅडम, हे 2005 पासून या नाल्याची साफसफाई होत नाही आणि कोणताही काम बिलवर पास होतो.
दोन दोन महिने कधी काढायला पण येत नाही. ती गटरी अशा तुंबलेल्या असतात, नाही तेव्हा आळ्या पण येतात वरती.
पाऊसमध्ये पाणी भरतो, कोणी येत नाही, बघत नाही, म्हणजे कडी वगैरे टाकत नाही, काय नाही. लेडीज लोक खूप त्रास होतो यायला जायला.
अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. नेमक्या या शहराच्या समस्या काय आहेत, जनतेचा कौल कुणाला आहे आणि या शहराचा विकास कुठल्या मार्गाने व्हायला हवा, कुठल्या पद्धतीने व्हायला हवा, जनतेचं यावर मत काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत story.com वर. जनसामान्यांच्या वर्दळीचं ठिकाण म्हणजे हे भाजी मार्केट. आपण अंबरनाथच्या भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपण येथील विक्रेत्यांशी संवाद साधणार आहोत. तुम्ही किती वर्षांपासून इथे काम करताय, इथे विक्री करताय?
30-35 वर्ष झालंय ते विक्री करतोय, भाजीची विक्री. आता इथे काय काय म्हणजे काय विकास नाही झाला, काय नाही झाले. पाऊसमध्ये पाणी भरतो, कोणी येत नाही, बघत नाही, म्हणजे कडी वगैरे टाकत नाही, काय नाही. लेडीज लोक खूप त्रास होतो यायला जायला. आता इथं बोलतं ते पाणी पियाला पण पाणी नाही भेटत. नळावर मग बोललं तर कापायला येतो, आपण पाणी कुठून आणलं तरी, नळ लावला तरी बोलतो नाही तर कोणी लावायला सांगितलं तुम्हाला. इकडे काय नाही, भाडा बिडा भरत नाही कोणी, भाडा आम्ही भरतो. इथं प्रत्येक बाजार म्हणजे 8 दिवसमध्ये 8 बाजार लागतात. गुरुवार शुक्रवार सर्व बाजार लागतात. मार्केटमध्ये 11 वाजता पण कोणी पण नाही होत. इकडे काय धंदा नाही, काय नाही आम्हाला.
तर भाजी मार्केटचा विकास कसा झाला पाहिजे?
काय नाही झालं तो विकास म्हणजे डेव्हलप तर चांगलं व्हायला पाहिजे. म्हणजे भरपूर गिऱ्हाईक गिऱ्हाईक येत नाही, म्हणजे काय कशामध्ये काय तो बाजार होतो बसतो ना, आम्हाला कोणी मार्केटमध्ये येत नाही, तर धंदा वगैरे काय नाही. तो भाडा लोक नाही भरता ते सीन मारायला येतो, एकदम मारा बोलतो 2 लाख 1.5 लाख कसा भरणार? आतमध्ये गिऱ्हाईक नाही, काय नाही, ते धंदा होत नाही, कसा भाडा भरणार? ते काहीतरी व्हायला पाहिजे.
तर येणाऱ्या भावी नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
चांगलं म्हणजे काय, आम्हाला काय व्यवस्था करून द्या चांगला, नाही का व्यवस्था करून नंतर काय करायचं तुम्ही डेव्हलपमेंट करा. आम्हाला पहिला व्यवस्था करून द्यायची, आम्हाला धंदा करायचे, आम्ही कुठं जाऊ नाही शकतो. आता हा वयामध्ये कसं जाणार, 50 वर्ष झाला, 35 वर्षापर्यंत धंदा करतो आम्ही, कुठं जाणार आहे वयामध्ये, आम्ही काय करू नाही शकतो. आम्हाला व्यवस्था करून द्या, त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं करा.
आपण अजून काही विक्रेत्यांशी, भाजी विक्रेत्यांशी संवाद साधणार आहोत. इथे काही महिला भाजी विक्रेत्या सुद्धा या भाजी मार्केटमध्ये विक्री करत असतात भाजीची. मावशी, काय सांगाल, या परिसरात तुम्ही किती वर्षांपासून भाजी विक्री करत आहात?
आम्ही ना कमीत कमी जुन्या मार्केटपासून धंदा करतो. आता इकडे येऊन 40 वर्ष झाले, काय केलं नाही. पाणी भरतो, हे भरतो, सोयीस्कर नाही, काय नाही.
किती वाजल्यापासून तुम्ही हे मार्केटमध्ये असता?
इकडेच 10 वाजतापर्यंत असतो आम्ही. 11 वाजता आम्हाला बंद करता करता.
काय अपेक्षा आहे तुमच्या भावी नगराध्यक्षाकडून तुमची?
हे बघा, बाजार बाजार भरतोय, शुक्रवार बाजार, सोमवार बाजार, शनिवार बाजार. इकडं आमचं भुनी नाही होतं 11 वाजतापर्यंत. काय म्हणलं, धंदा नाही. फेरीवर ती फिरतात टेम्पो घेऊन.
याच भाजी मार्केटमध्ये काही फळं विक्रेते सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल काका, या इथे तुम्ही किती दिवसांपासून तुमचा विक्री करत आहात फळांची?
हमें 36 साल हो गया, कम से कम 36 साल हो गया, मगर हमें इस बार पढ़े लिखे के हाथ में देना है और जो पहले के लोग हैं वो जैसा विकास चाहिए नहीं हुआ है। हम चेंज पढ़े लिखे के हाथ में इस बार करेंगे। मन बना लिए हैं, भाजी मार्केट पूरा अंबरनाथ मन बना लिया है, ये हमें चेंज करना है। पढ़ा लिखा कैंडिडेट चाहिए, जो भी हमारे हिसाब से पढ़ा लिखा है हम उनको वोट देके विजयी बनाएंगे और मार्केट का तरक्की करेंगे।
शहर म्हटलं की नागरिकांना स्वच्छता हवी, पण माझ्या पाठीमागे हा जो नाला आहे इथे प्रचंड अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. तसंच या परिसरात पावसाळ्यात भरपूर पाणी शिरतं, लोकांच्या घरात पाणी शिरतं ही आणि सर्वत्र अशी अस्वच्छता पसरते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, हा नाला किती वर्षांपासून असाच पडला?
मॅडम, हे 2005 पासून या नाल्याची साफसफाई होत नाही आणि कोणताही काम बिलवर पास होतो आणि प्रशासनात ना दिसत नाही काम, त्याच्यामुळं याचं काम होत नाही. तुम्ही बघा, समोरच बघा तुम्ही किती साम्राज्य हे झालेलं आहे, त्यामुळं नागरिक ग्रस्त आहेत. त्यामुळं यावेळीस आम्ही ठरवलंय की परिवर्तन व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही हे सर्व काही काम करत आहे.
काय सांगाल तुम्ही की हे जे अस्वच्छता सगळे शहरात पसरली आहे, तर कशा पद्धतीने शहराचा विकास व्हायला हवा?
शहर का विकास अच्छा होना चाहिए मैडम, और अभी इस वक्त है ना नगर अध्यक्ष चेंज होना चाहिए, ऐसा हमारा इच्छा है. और ये नाला का जो बिल है 2019 में 74 लैक्स का इसका बोगस बिल लेके खाया है और उसके बाद में कुछ भी नहीं किया है. 74 लैक्स का बिल और इसमें इसका एस्टिमेट में 1000 टन स्टील वापरने का आइटम में यहाँ पे एक स्टील का टुकड़ा भी नहीं दिखता है.
भावी नगराध्यक्ष कसा हवा तुम्हाला?
भावी नगर अध्यक्ष एक अच्छा इंग्लिश टॉकिंग करने को आना चाहिए, इंग्लिश लिखने को आना चाहिए, इंग्लिश बात करने को आना चाहिए और स्थायी निर्देश का तंतोतंत पालन करने वाला चाहिए और 1965 का नगर परिषद, नगर पंचायत अधिनियम पूरा उनको स्टडी चाहिए खुद को, वैसा नगर अध्यक्ष चाहिए। और ये सब में कैपेबल तेजश्री गुलाब करंजुले कैपेबल है।
अंबरनाथ मधल्या तरुणाईच्या काय समस्या आहेत या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय समस्या वाटतात तुम्हाला अंबरनाथ मध्ये प्रमुख समस्या?
तर अंबरनाथमध्ये गेल्या 10-15 वर्षापासून तरी काहीही विकास झालेला नाही आहे. इकडचे जे रहिवासी आहेत ते लोकांना खूप बेसिक रिसोर्सेसला घेऊन खूप प्रॉब्लेम्स आहेत, जसं की पाणीचा प्रॉब्लेम आहे, वरून रोड्स वगैरेचा प्रॉब्लेम आहे. इकडचा जो यूथ आहे त्यांच्यामध्ये एवढा टॅलेंट आहे, पण त्यांचा टॅलेंट उभारून येत नाही, because इथे खूप दबाव आहे लोकांचा, ज्याच्यामुळे लोक दबून आहेत. त्या लोकांना फ्रीली आपला एक व्हॉइस पण किंवा ओपिनियन एक द्यायला पण ते लोक घाबरतात, ज्याच्यामुळे इथे काहीही विकास होत नाही आहे. आणि खूप सारे
शैक्षणिक दृष्ट्या कशा पद्धतीने विकसित झालं पाहिजे अंबरनाथ?
पहिली तर इकडचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जसं की पाण्याचा प्रॉब्लेम किंवा ड्रेनेज सिस्टम जे आहे, ज्याच्यामुळे लोकांना खूप त्रास आहे. हे रस्त्याचे जे कामं आहेत, ज्याच्यामुळे लोकांच्या घरी पाणी वगैरे जातं पावसाळ्याच्या टायमाला.
या तर बेसिक समस्या झाल्या, पण शैक्षणिक दृष्ट्या कसं विकसित झालं पाहिजे?
तर इथे शिक्षणासाठी काहीतरी व्हायला पाहिजे, because आम्हाला अंबरनाथमधून बाहेर जावं लागतं. आमचं शिक्षण किंवा काही कोर्सेस असतात ज्याच्यासाठी अंबरनाथमध्ये सोयी नाही आहेत, तर त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं. इकडचे खूप तरुण आहेत ज्यांना खूप सारी गोष्टी करायची असतात. आता आपल्याला सोशल मीडिया थ्रू सगळ्यांना माहिती असतं की काय चालू आहे ह्या जगामध्ये, पण सगळे लोक ते नाही करू शकत ते इथे राहिल्यामुळे, तर त्याच्यामुळे त्या लोकांना बाहेर जावं लागत आहे. तर आपल्याला इथल्या इथे आपल्याला ह्या एरियामध्ये लोकांसाठी सोयी करणं जरुरी आहे.
म्हणजे शासकीय शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत असं वाटतं.
हो, बरोबर.
अंबरनाथ मधल्या काही गृहिणी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या समस्या काय आहेत जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय समस्या आहेत बेसिक समस्या तुमच्या प्रभागातल्या?
मदरसा वो नहीं है हमारे बच्चे लोग के लिए, खेलने के लिए कुछ गार्डन वो नहीं है। और इधर कैसा बहुत से प्रॉब्लम है कि पानी नहीं है, कुछ नहीं है, हमको तकलीफ बहुत है इधर। और रोड भी सही से नहीं है, बच्चे लोग के लिए खेलने के लिए कुछ गार्डन छोटा मोटा चाहिए हम लोग के लिए, नमाज वमाज पढ़ने के लिए बच्चे लोग के लिए मदरसा चाहिए हम लोग को एक।
भावी नगराध्यक्ष कसा हवा तुम्हाला?
हमको अभी नया चाहिए, नया अध्यक्ष चाहिए हम लोग को, नया चेहरा चाहिए, क्योंकि वो इधर हमको मालूम है कि वो पूरा हमारा इधर काम कर सकते हैं.
आमच्या इथे काहीच
हाँ.
काय सांगाल ताई, तुम्ही एक गृहिणी आहात, गृहिणी म्हणून काय समस्या आहेत?
प्रोग्रेस झालेली नाहीये. मी एक गृहिणी आहे, पण मला असं वाटतं की आमचं लहानपण इथून गेलंय, आम्ही मोठे झालोय, पण इथे काहीच विकास नाहीये. तर आम्हाला आज न्यू चेहरा पाहिजे आणि नवीन विकास पाहिजे. तुम्ही येऊन इथे पहा, इथे काहीच प्रोग्रेस झालेली नाहीये. तुम्ही म्हणता इथे प्रोग्रेस झाली हे झाले, आम्ही हे केले ते केले, कोणी काहीच काम केलं नाही. आमचे मुलं रात्रंदिवस इथे खेळतात, इथे आजूबाजूला सगळे घरं बंद आहेत, ते त्यामुळे मच्छर येतात, मुलांना डेंग्यू होतोय. खेळायला इथे गार्डन नाहीये मुलांना, तर आमच्या मुलांना गार्डन हवंय खेळायला आणि त्यांना काहीतरी फॅसिलिटी द्या, असं काहीतरी कोर्स द्या मुलांना किंवा गृहिणींना द्या काहीतरी कोर्स, की ते काहीतरी कोर्स करतील. आमच्या इथे म्हणजे नाही का असं काहीतरी सोशल वर्क द्या महिलांना, बचत गटच्या थ्रू काहीतरी करतील ना, महिला पण प्रोग्रेस करतील, असं आम्हाला काहीतरी हवंय. आणि आम्हाला आज असा चेहरा हवाय की जो या एरियाचा विकास करेल, महिलांचा विकास करेल, एज्युकेटेड पाहिजे. आणि आम्हाला असं नको की तुम्ही आम्हाला केलंय का, लहानपणापासून आम्ही ऐकतोय की आम्ही केलंय केलंय केलंय, कोणीच काही नाही केलंय. आज आहेत जे करणारे, आम्हाला माहिती आहे की करतात, तर आम्हाला तो चेहरा समोर आणायचा आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि ते करणारच.
तर भावी नगराध्यक्ष किंवा तुम्ही जे म्हणतायत की नवा चेहरा हवा, तर त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? एक महिला म्हणून काय अपेक्षा आहे?
एक महिला म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की ते
महिला म्हणून आणि या परिसरातील महिला म्हणून, एक गृहिणी म्हणून या परिसरातील महिलांसाठी काय वाटतं?
एक गृहिणी म्हणून मला असं वाटतंय की मुस्लिम महिलांसाठी काहीतरी करायला हवंय, एक तडफदार असा चेहरा हवाय. आमच्या वार्डात याच्या आधी म्हणजे आम्ही लहान होतो ना, म्हणजे लहान म्हणजे वयात होतो तेव्हा एक असे होते नगरसेवक पप्पू दादा गुंजाळ, त्यांनी खूप प्रोग्रेस केली.
अंबरनाथ शहराच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये मी आता आहे. इथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत, शहराचा कसा विकास हवाय त्यांना, हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमच्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे?
आज मुझे यहाँ पे कम मेरा बचपन एरिया है, मुझे मेरा उम्र आज 35 साल है, लेकिन अभी तक मैं इस एरिया में तो विकास देखा ही नहीं कि हमारे एरिया में क्या विकास हो रहा है। और विकास के लिए मतलब हर एक चीज़ होता है, टेंडर पास होता है तो विकास होता नहीं है। हाँ, बस टेंडर पास हो गया, विकास हो गया, लेकिन यहाँ पे कुछ हुआ नहीं और हम लोग को दिखा भी नहीं है। और हमारे माँ बाप जब घर से बाहर निकलते हैं तो मतलब ये लोग जाते तीन जड़े, तो मतलब हमारे पास में गार्डन हो के वो डेवलप नहीं हो रहा है। तो जब इलेक्शन आता है तो लोग बोलते हैं वोट करो वोट करो, क्या है ये, मतलब आप कम से कम हमको यहाँ पे सुविधा दो। और मेन चीज़ क्या है, पानी का समस्या। पानी आज से नहीं, मैं तो बचपन से पानी के तो समस्या हल नहीं हो रहा अभी तक। और हमारे लोग यहाँ के लोग हैं, उनसे भी पूछ सकते हैं आप, क्योंकि ऐसा नहीं कि मैं अकेले को मेरे को तकलीफ, सबको तकलीफ है यहाँ पे। जिसको तकलीफ है वो आया यहाँ पे, जिसको नहीं है वो छोड़ दो।
तो मतलब वही समस्या, तो मतलब हर चीज़ का हल होना चाहिए और नया विकास लेके आओ और अंबरनाथ में नया चेहरा आएगा, बहुत अच्छा होएगा, क्योंकि बस हो गया अभी, कितना मतलब आदमी बर्दाश्त करेगा।
मावशी, महिलांच्या काय समस्या आहेत या प्रभागात?
महिलांच्या का, महिला तर बाहेर इथं कोण जास्त बाहेर फिरतच नाहीयेत, कारण तशी जाणं येणं मुश्किलच आहे खरं. आम्ही पण रात्री जास्त फिरू शकत नाही ते, इथे गर्दुले लोक भरपूर आहेत, त्याचा पहिला बंदोबस्त करा.
का?
कारण सकाळ रात्रभर गाड्या चालू असतात आणि पहाटे पहाटे सुद्धा 4 वाजल्यापासून फोर व्हीलर आणि रिक्षा इथं तुम्ही बघाल तर भरपूर असतात. त्याचा तुम्ही काहीतरी बंदोबस्त करा. आमच्या मुलांना पण हिंडणं फिरणं फार महाग पडलेलं आहे. आणि मेन म्हणजे आम्हाला पाण्याची जास्त समस्या आहे. हे झाडूवाले लोक सुद्धा आमचं ऐकत नाही, आम्ही कंप्लेंट करून सुद्धा ते ऐकत नाहीत आमचं.
पाण्याची काय समस्या? मग पाण्याचं कसं व्यवस्था?
पाणी येतं रात्री 11 वाजता पाणी येतं आम्हाला.
एक दिवस सोडून एक दिवस, ते पण 11, 11:30, 12 वाजता येतं पाणी.
भावी नगराध्यक्ष कसा हवा? कारण इथे महिला आरक्षण आहे, महिला नगराध्यक्ष बनणार आहे तुमची, तर मग कशी हवी एक महिला म्हणून ती नगराध्यक्ष कशी हवी?
सुविधा करून द्या.
सगळे सुविधा करायला पाहिजे आणि नवीन चेहरा पाहिजे, अजून काही नाही.
महिलांसाठी काय सुविधा व्हायला हव्यात?
तसं महिलांना आता तसं काहीच नाही, बरं आहे, फक्त आम्हाला पाण्याचीच प्रॉब्लेम आहे जास्त महिलांना, कारण इथे पाण्याची कुठली सोय नाहीये. नळ एके नळ बस. मग अख्खा दिवस काम पण करायचं ना, रात्री 12-1 वाजेपर्यंत पाणी पण भरत बसायचं, एवढेच.
पाणीचा लई त्रास आहे.
सर्व्हिसला जाणाऱ्या पण महिला असतात ना, त्याच्यामध्ये.
मावशी काय सांगाल, एक महिला म्हणून काय अपेक्षा आहे नगराध्यक्ष?
महिला म्हणून कसं आहे, नगराध्यक्षाकडून तर आपल्याला काय अपेक्षा नाही, त्यांना जे कामं दिलेले ते तर करतातच, आपल्याला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाहीये. कोणी पण येऊ, कामं चालतात व्यवस्थित. पण कसं आहे, हे जे आता हे म्हणले ना गर्दुले बिरदुले हे सगळं, आता उन्हाळ्याचं कसं आम्ही इथं झाडाची तर काही सुविधा नाही, तिथं आहे गार्डन सारखं, म्हणून आम्ही काय करतो थोडं बसायला जातो, मुलांना खेळायला जातो, पण तिथं सगळे बेवडे शेवडेच मुलं असतात. आता पण जाऊन बघा तिथं सगळ्या बाटल्या वगैरे पडलेल्याच असतील. आणि दुसरी गोष्ट पाणी कसं आहे, सकाळी जर पाणी सोडलं ना आम्हाला, सकाळी 5ला जरी सोडलं, 5 ते 7 वाजेपर्यंत पाणी सोडलं ना, तर ज्या महिला कामाला जाणार आहे तर त्या निघून जातात ना. मग असं काय होतं, संध्याकाळी मग 12ला 1ला कुणी दमून येतं ना, मग कधी पाणी भरणार. आणि दिवसा रोजचं तुम्ही 1 तास सोडा, पण रोजचं सोडा, असं दुसरं काय नाही.
अंबरनाथ पूर्वेतल्या भाजी मार्केट परिसरात आपण आहोत. काही महिला भाजी विक्रेत्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेणार आहोत. मावशी काय सांगाल, काय समस्या आहेत भाजी विकताना तुम्हाला काय समस्या जाणवतात?
म्हणजे आम्हाला पोलीसवाल्यांचा त्रास आहे, म्युन्सिपाल्टीवाल्यांचा त्रास आहे. 30 वर्ष झालं मी धंदा करते शिवाजी चौकात, पण येऊन जाऊन आम्हाला हा खूप त्रास झालेला आहे. त्यासाठी आम्हाला काहीतरी सुविधा द्या.
काय अपेक्षा आहे तुमची?
ती नगरपालिका तंग करतोय, पोलिसवाला तंग करतोय, आम्हाला बसायला देत नाही. उठा उठा कुत्र्यावाने आम्हाला अकलतोय तरी.
मावशी, या परिसरात तुम्ही भाजी विकत आहात, तर काय समस्या जाणवतात मुख्यतः?
मुख्य समस्या आम्हाला म्युन्सिपाल्टी आणि पोलीसवाले, आणि त्याच्यानंतर मग थोडेसे असे त्रास खूप आहेत, पण ते आता हे नाही होणार, सांगू शकत नाही.
मग भावी नगराध्यक्ष महिला आहेत, तर एक महिलेकडून काय अपेक्षा असणार आहे तुमच्या त्या नगराध्यक्ष, महिला नगराध्यक्ष?
नगराध्यक्षांना अपेक्षा आहे आम्हाला गरिबांना त्यांनी साथ द्यावा. आम्हाला जे रोजगार आहे ते आम्हाला करू द्यायला पाहिजे. जे पोलिसांना, म्युन्सिपाल्टीवाल्यांना तुम्ही सांगा, गरीब लोक आम्ही कुठे जाणार? आमचे पोरं बाळा नोकरी नाही, नवरे नाही, कोणाकोणाला. आमचं पोट याच्यावर चालतं, आमच्या पोटावर लात मारू नका.
करून टाकतात. नगरपालिका सगळी येऊन टोपली पलटी करून जाते, वजन काटे वगैरे उचलून घेऊन गाडीत जातात. मग आम्ही खायचं काय? कमवणार नाही तर मग आम्ही खाणार काय?
काय वाटतं मावशी, काय समस्या जाणवतात?
काही आहे नाही, आम्हाला एवढंच आता एक महिला अध्यक्ष आहे तर आम्हाला महिलांना महिलाच्या समस्या समजून घ्यावे, महिलांना महिलांनी समजून घ्यावे.
जो महिलांसाठी त्रास आहे तर महिला अध्यक्ष आहेत तर त्यांनी आमच्या
महिला नगराध्यक्ष होणार आहेत तुमच्या.
हा, मग आम्हाला त्याच्याकरता सपोर्ट, आम्हाला महिलांना त्यांनी पूर्णपणे सपोर्ट केला पाहिजे.
झालं तर चांगलीच गोष्ट.
जो आम्हाला आता त्रास होतो आज 30-40 वर्षापासून, तो त्रास आम्हाला नाही झाला पाहिजे. कारण आम्ही प्रत्येक वेळेस नगरपालिकेला जातो, टोपल्या आणतो, छत्र्या आणतो, कोणी आमचं ऐकत नाही, माल वापस देत नाही.
कोणी ऐकत नाही, आमचा कोणी वापस माल पण देत नाही वापस.
आम्ही एवढा 10-10, 15-15 हजाराचा माल भरायचा आणि तो पलटी करणार, हे योग्य नाही आहे. आम्हाला महिला अध्यक्ष असल्यामुळे आम्हाला महिलांची साथ.
अंबरनाथच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये मी आहे. येथील महिलांशी आपण संवाद साधणार आहोत. या सगळ्या गृहिणी आहेत आपल्यासोबत. मावशी, काय सांगाल, काय समस्या आहेत या प्रभागातल्या?
इथं काय आमच्या इथं गटरी वगैरे आहेत ना, त्या एक एक दोन दोन महिने कधी काढायला पण येत नाही. ती गटरी अशा तुंबलेल्या असतात, नाही तेव्हा आळ्या पण येतात वरती. या समस्या आहेत आमच्या. आणि लाईट वगैरे पण नाहीये, अंधार आहे सगळं.
लाईट बिट दाखवत नाही, काही नाही.
आम्ही दुकानावर जातो तेव्हा सगळं अंधार असतं.
त्या बाजूला आमच्या इकडं घाण एवढी असते, कोबा केलेला नाहीये, काही नाहीये. गटरीवर आम्हाला स्वतः गटरी काढावं लागते. त्या लोकांना बोलवून पण ते गटरवाले येत नाहीये. एवढी गटर आमची फुटलेली आहे सगळी.
कधीच येणार आहे गटरवाले मागे साफ करायला? इकडे मागे पण येत आणि पाणी पण सध्या घाण येते, पाणी स्वच्छ नाही जे प्यायला, पाणी पण घाण येते.
स्वच्छतेचा एवढा मोठा प्रश्न आहे, तुम्ही कंप्लेंट केली का? काय रिप्लाय
कंप्लेंट वगैरे केली तरी ते लोक यायला मागत नाही. गटारवाले येत नाही का गटरवाल्याची सगळे आम्हाला काही करून देत नाहीये. हा, मतदान असलं का तेव्हा सगळे विचारपूस करायला येतात.
आणि आमच्या गल्ली बोळींमध्ये लाईटी वगैरे नाहीये. असे चोर वगैरे जरी आले तरी दिसणार नाही आम्हाला. म्हणजे आमच्या गल्लीमध्ये लाईट नाहीच आहे आणि सांगून पण येत नाही.
मावशी, शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी महिला उमेदवार आहेत सगळ्यात, म्हणजे महिलांचं आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी आहे, तर एक भावी नगराध्यक्ष, महिला नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार?
हेच जे आम्ही तुम्हाला प्रश्न सांगितले, गटरीचे वगैरे, लाईटीचे वगैरे, या सगळ्या सुविधा आम्हाला भेटाव्या बुवा, ह्याच अपेक्षा आहेत आमच्या.
महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात कशा पद्धतीने विकास व्हायला हवा शहराचा?
महिला सुरक्षा पाहिजे महिलांना. महिला जाते कुठे पण जाते महिला, रेल्वेमध्ये जातात, कुठे मुली जातात शिक्षणाला, पण त्यांना सुरक्षा पाहिजे, एवढंच आम्हाला मान्य.
आमच्या इथे लाईटी वगैरे नाही आहेत, कुठलीच सोय नाही, गटारी व्यवस्थित नाहीये. मुली आमच्या शिकलेल्या आहे, म्हणजे शिक्षणासाठी बाहेर जातात, ते सुरक्षित नाहीयेत. ही जास्त समस्या आहे आम्हाला. आम्हाला शिकलेले असले तर अतिउत्तम होणार इथे सगळं. काहीच निवडणूक आली का तेव्हा येतात सगळेजण, तेव्हाच कामं करतात.
भावी नगराध्यक्ष कसा हवा? महिला आरक्षण आहे, महिला नगराध्यक्ष पद जे नगराध्यक्ष पद ते महिला भूषवणार आहे, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून आमच्या मुलींच्या शिक्षणासाठी काही म्हणजे हे शिकलेलं आहे त्याच्यासाठी ज्यांनी त्यांच्या परीने जे काय होईल ना ते संरक्षण, परत अंबरनाथचा इतिहास घडावा चांगला, हेच पाहिजे. आणि शिकलेला पाहिजे उमेदवार. जे आता एवढ्या वर्ष झाले ते तसं नको, चांगलं पाहिजे. नगरसेवक पण आम्हाला म्हणजे आमचा जो आहे ना उमेदवार असा हक्काचा पाहिजे की जेणेकरून आम्ही त्याला जाऊन सांगू शकतो बाबा आमची हे आहे. आता एवढ्या वर्षात नाही आहे तर बघा कसं आमच्या इथले हे सगळे रस्त्यांचे ते.
आता हे तुम्ही ही गल्ली बघाल आमची, हा एवढा पोर्शन आहे ना, हा आम्ही 5000 रुपये देऊन स्वतः आम्ही म्हणजे खर्च करून म्हणजे हे व्यवस्थित करून गेले. पण त्याच्या पुढचा तुम्ही भाग बघाल ना, सगळे म्हणजे पूर्ण म्हणजे लक्ष देणारा कोणच नाहीये. म्हणजे माणसं आपलं त्याच्यामध्येच राहत आहेत म्हणजे. आणि हे गटार वगैरे लाईन वगैरे आहेत, पिण्याची लाईन त्याच्यातच, गटाराची लाईन, सगळं म्हणजे एकत्र सगळं हे आहे.
आता ही पिण्याची पाण्याची लाईन बघा कशी गेली, गटारातनं गेलेली आहे, कोणच नाही बघायला येत.
आणि ते पहिलं तर म्हणजे पाईपलाईन असे होते ना, बाहेर दिसायचे, त्याच्यामुळे गाडी येणारे जाणारे ना, त्याच्यामुळे पाईप पण पूर्ण म्हणजे हे फाटून वगैरे म्हणजे पाणी पूर्ण गळून वगैरे असं फुकट जायचं पाणी वगैरे पण.
आणि लाईटींची पण समस्या, लाईटी पण कधी गेल्या की कोणच म्हणजे लक्ष पण देत नाही ते.
आणि
महिना महिना दोन दोन महिने रात्रीच्या मुली येतात,
आणि मेन प्लस आमच्या इकडे कुत्र्यांचं पण म्हणजे जास्त म्हणजे म्हणजे प्रमाण वाढलेलं आहे.
भट्ट्या कुत्र्यांचं भरपूर
त्याच्यामुळे तुम्ही बघाल ना, गल्ल्या गल्ल्यांमध्ये तुम्ही बघाल ना, एवढ्या कुत्र्यांची घाण आहे ना, माणसं त्याच्यामध्येच म्हणजे राहायचंय म्हणून म्हणजे साफसफाई स्वतःच करतात.
घाण आहे ना, रोज सकाळी उठल्यावर
पण आमच्या इकडे कोण असं म्हणजे साफसफाईवाला बाबा तुम्ही येऊन करा किंवा काय असं कोणच लक्ष देत नाही.
रोज तुम्हाला येत नाही गट. आता हे गटार बघा किती दिवस तुंबलेले आहेत, आहेत का साफसफाई काय?
त्याच्यामुळे भांडणं पण भरपूर आमच्या इकडे होतात आजूबाजूंचे.
तर आता नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा असणार आहे तुमची?
म्हणजे अपेक्षा म्हणजे तेच मेन, तुम्ही साफसफाई वगैरे ठेवा, त्याच्यावरती जास्त लक्ष ठेवा.
म्हणजे चार जास्त
कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार आहात तुम्ही?
आणि
आता हेच म्हणजे मुलींचं संरक्षण, स्वच्छता.
मुलींचं संरक्षण, स्वच्छता याच्यावर.
हे मेन आहेत दोन्ही.
बाकी अंबरनाथकरांना काय पाहिजे, आपलं सगळं अंबरनाथ सुशोभित आणि व्यवस्थित पाहिजे,
आम्हाला हक्काचे आणि आमचे, आम्ही अर्ध्या रात्री त्यांना सांगू शकतो.
काय
सांगू शकतो.
अर्ध्या रात्री त्यांना हाक मारली की ते आले पाहिजे आमच्यासाठी पटकन धावून, हीच अपेक्षा आहे.
आणि त्यांनी आमच्यासाठी म्हणजे हे करायला पाहिजे, आम्ही गेलो की त्यांनी आमच्या समस्यांचं हे करून निवारण करून त्याची हे विल्हेवाट लावली, म्हणजे बाबा हा आम्ही करणार आहे बाबा व्यवस्थित हे करू. आणि हाय नगराध्यक्ष आताचा म्हणजे आम्हाला असं वाटतं की हाय व्यवस्थित आणि CA शिकलेली आहे, आपलं म्हणजे कमी वयातली व्यवस्थित.
काय समस्या आहेत ताई इथल्या?
इथे पाण्याची समस्या असं आहे की मे, जानेवारी फेब्रुवारी चालू झाला की पाणी ऑलरेडी खराब येतं, ते हिरवं हिरवं दिसतं पाणी. आणि हे त्यातून अजून पाण्याच्या लाईनी ह्या अशा गटारातून आलेले आहेत. हे गटार असे ओपन आहेत. एखादी पाण्याची लाईन त्याच्यामध्ये फुटली, ती कोणाला कळली नाही की ते पाणी तसंच घरामध्ये जाणार, ते लोक पिणार पाणी.
तर तुम्ही या संदर्भात काही कंप्लेंट केली होती?
हा, केली होती, पण कुणी काय लक्ष नाही दिलं, आलं नाही. हे इथे असं पाणी गाड्यांच्या चाकानी हे खुले पाईप फुटायचे. या लोकांनी स्वतः खर्च करून ते करून घेतलं. पाण्याचे फवारे उडायचे तरी कोण नाही यायचं. हे कुठे पाईप फुटला, काय झालं, स्वतः खर्च करतो.
नाही, ही समस्या एक मुख्य समस्या आहे. तर मग या संदर्भात कंप्लेंट केली तर काय तुम्हाला रिप्लाय मिळाला तिकडून?
ह्याच्यासाठी आता रिप्लाय तसं आम्ही खूप म्हणजे खूप वेळा हे केले, असं एवढं काय लक्षात नाही आलेलं.
नगरपालिका.
आता राहिलंय, आता काय त्यावाची काय हे होती ती.
बोलतात करू करू म्हणून, पण कोणच येत नाही, लक्षच देत नाही कोण.
हा, करू, कोणीतरी येतील बघायला येतील, हेच ऐकायला भेटलं आम्हाला.
हा,
नाही आले तर मग सोडून दिलं ना. किती वेळा आम्ही तरी फेऱ्या मारणार किंवा कंप्लेंट करणार.
मेन गटार नाही, साफसफाई वगैरे पाहिजे त्याची. कोणच येत नाही, फक्त दिवाळीच्या टायमाला असे थोडेफार येऊन दाखवतात की आम्ही करतोय म्हणून, आणि ते पण खास पैसे घेण्यासाठी आमच्याकडनं हे करतात.
हा, दिवाळीच्या टायमाला येणार आणि निवडणुका आले की भरपूर जण येणार.
मग नंतर कोणच येत नाहीये, कोणच नाही.
आणि घंटा गाडीवाला पण आता तात्पुरताच येतोय नेहमी. आता इलेक्शन झालं की घंटा गाडीवाला पण येणार नाही, दोन दोन दिवस येत नाही.
ते पण नाही येणार मग.
त्यासाठी आम्हाला नवा चेहरा हवाय, शिकलेले उमेदवार हवेत, नगराध्यक्ष नवा हवाय, शिकलेला सुशिक्षित हवाय, स्थानिक पाहिजे.
नवा चेहरा पाहिजे, उमेदवार पाहिजे आणि नगरसेवक पण नवा पाहिजे. नगरसेवक पण आमचा विश्वास पाहिजे.
प्रभाग क्रमांक 26 मध्ये अंबरनाथ मध्ये मी आता आली आहे. इथल्या महिला काहीतरी संवाद साधू इच्छितात, त्यांच्या समस्या काय आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, काय मुख्य समस्या आहे तुमची?
आता संडास हे बघा असं आहे, पूर्ण बाहेर पाणी येते आणि त्याला दरवाजे नाहीत. कुणी पण असं म्हणजे जाणाऱ्यांना लाज वाटेल इतके ते अवस्था बेकार आहे. जरा पण एक महिना ते 15 दिवस ते 20 दिवस असं पण नाही की एक हप्ता असं साफ करायला कुणी येत नाही. 2-2 महिने 3-3 महिने जोपर्यंत आम्ही कॉल करत नाही तोपर्यंत साफ करणार येत नाही. किती वारंवार आम्ही म्हणजे तक्रार पण वरती जाऊन केली पण त्याचा काहीच उपयोग नाही. हे बाजूला पण बांधलं ते बंद पडलं, त्याचं पण असंच पडू नये की जेणेकरून त्याचं पाईप तुटून पडले तरी सुद्धा इतकी घाण अवस्था झाली. ते आम्ही राहतो पण त्याचा वास, त्याची इतके बेकार अवस्था आहे ना, कोणी समस्या काढलेली नाहीये.
तुम्ही कंप्लेंट केली तर तुम्हाला नगरपालिकेतून काय उत्तर मिळालं?
येतो म्हणून सांगितलं होतं, येऊन साफ करून फक्त गेले. त्याच्यानंतर 2 महिने 3 महिने नंतर म्हणजे कंप्लीट करेल तेव्हाच येणार का? असं जे आहे ते शासनाचं आहे तर त्यांनी येऊन केलं पाहिजे. जर आमच्या कुठं भागात कोण असेल त्यांनी तर घेतलं पाहिजे ना. आता ही अवस्था जर तुम्हाला दिसत बघू शकता तुम्ही की केवढी बिकट आहे की आम्ही रात्रीचं बाहेर बसू शकत नाही, एवढा वास येतो.
हे काय संडासाचं पाणी अक्षरशः वरती येते. आता हे किती वास येतोय, लहान लहान लेकरं राहतात इथं.
तर भावी नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? कसा हवा भावी नगराध्यक्ष?
भावी नगराध्यक्ष आम्हाला म्हणजे सुशिक्षित आणि म्हणजे त्यांनी वारंवार आपलं बघायला पाहिजे आपल्या नगराकडे की काय अवस्था आहे काय नाही त्या नगराची.
पूर्वी जे होते त्यांनी काही कामं केलीत का?
काहीच कामं केली नाही मॅडम. तक्रार दिली तरच त्यांनी यायचं. मग जनता किती तक्रार देणार आम्ही?
असं.
भावी नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहे तुमची? कारण एक महिला नगराध्यक्ष म्हणून बसणार आहे नगराध्यक्ष पदावर, तर त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा राहील?
जे आता पहिल्यांनी जे असेल कोणी पण त्यांनी केलेले नाहीत, ते आता त्यांनी आमच्या आता नवीन जे येणार आहेत त्यांनी खरंच प्लीज आमची हे जी समस्या आहे ना तेवढी पूर्ण करावी बस. बाकी जास्त अपेक्षा नाहीत. काही जे चाळीतले स्टाईल ते लादे आहेत, परत गटर, पाणी आणि हे बाथरूमचे हे समस्या बस, आमची जास्त नाही. त्यांनी एवढं केलं तरी बस आहे आमच्यासाठी.
स्वच्छतेच्या दृष्टीने अंबरनाथ शहर कसं विकसित झालं पाहिजे, काय वाटतं?
स्वच्छच, चांगलं, सुशिक्षित बस.
ताई, स्वच्छतेच्या दृष्टीने अंबरनाथ शहर कसं विकसित झालं पाहिजे?
खूपच झालं पाहिजे. आता तर खूपच घाण आहे. आमच्या घराच्या बाजूला एवढं गटार मोठे, एवढं तुटले बिटले, कोणी साफसफाई करायला येत नाही.
पावसाळ्यात कशी असते परिस्थिती?
भरून असतं, साफ करायच येत नाहीत. एवढी मच्छर आमचं. आता जाऊन बघा, चला तुम्हाला ते दाखवते.
तुम्ही कंप्लेंट केली होती?
केलेली कंप्लेंट, गटरवाल्यांना सांगितलं तरी ते करत नाही. चला तुम्हाला दाखवते ते गटर.
ताई, काय काय अपेक्षा आहे तुमची भावी नगराध्यक्षाकडून?
भावी नगराध्यक्षाकडनं बस साफसफाई आमच्या चाळीची व्यवस्थित सगळं स्वच्छ
कसं असायला हवा भावी नगराध्यक्ष?
सुशिक्षित असला पाहिजे, आमच्या समस्यांना जाणून घेतलं पाहिजे.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंबरनाथकरांच्या समस्या जाणून घेतल्या. अंबरनाथकरांना स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या त्यांच्या मूलभूत सुविधा, सोयी सुविधा हव्या आहेत आणि अंबरनाथकर फक्त आणि फक्त विकासाचा मुद्दा घेऊनच मतदान करणार आहेत. मी Nupur Patil, story.com, Ambernath.